दिसय ना.
बोनस मारण्याचा प्रयत्न.
हम्म आता बरं. थांब थांब. इकडचा कोण दिसला दाखव. पाच चौघत नाही केलं ते. अजून कोण
कुंदन बिराडी कुठे असतील ते माईक पाशी भेट द्यावे.
ते आमच्या घरचा काय ते. गाडी आले गाडी.
नाही ते व्हिडिओ करतो.
कुंदन बिराडी कुठे असतील ते
आपण
खेळायला शिवरदेव मंडळाचा एक उत्कृष्ट खेळाडू आणि त्यांनी थर्ड रेड करो या मरो या इरादाने पाहूया. संघर्ष मजगावचे दहा नंबरचे खेळाडू काय करतात पाहूया.
आणखी हात घालून नको.
कोपऱ्यात मारण्याचा प्रयत्न पाहूया आणि त्यांची उत्कृष्ट पकड आणि त्यांची बाद.
अरे आहे दाखव.
पाहूया ट्रिपल सेवन शिवरदेव संघाचा उत्कृष्ट आणि त्यांची उत्कृष्ट पकड. हॅलो.
हॅलो, या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन लहू लक्ष्मण पाटील सुकृपा नवरात्र उत्सव अध्यक्ष मेंढरीकोट आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल तुमचे सहर्ष स्वागत ऋणी आहोत.
जाम मोठा हो. कोण?
त्याचप्रमाणे या ठिकाणी सकारामजी नागते साहेब आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. त्याचप्रमाणे
हम्म शॉर्ट शॉर्ट करू.
सुधाकरजी गल्लोकर साहेब आपण सुद्धा स्टेजवरती स्थानपन्न झाला, त्याबद्दल धन्यवाद. दुलेश उदेश नागते याचकडून सुद्धा आमच्या मंडळात रोख रक्कम पन्नास रुपये आलेले आहेत, धन्यवाद साहेब.
लोन घ्यायला नाही तुम्हाला.
त्याचप्रमाणे चंद्रकांत कांबळे साहेब आपण सुद्धा व्यासपीठावरती स्थानपन्न व्हायचं आहे. यजमान संघाने आपली बसण्याची व्यवस्था केली आहे.
नंतर आमचे लावड्या व्हिडिओ करू.
चालू सामना शिवरदेव वडवली विरुद्ध संघर्ष संघर्ष मजगाव.
कसं वाटतंय रे व्हिडिओ? हम्म
अतिशय सुंदर लढत.
थर्ड आहे ना? सेकंड. म्हणूनच का गेला पण.
श्रेयश श्रेयश नागते,
हा ना, हात वतायला लागला डाबा.
चंद्रकांत बिराडी, चंद्रकांत चंद्र बिराडी आपण सुद्धा व्यासपीठावरती यायचं आहे. यजमान संघाने आपली बसण्याची व्यवस्था केली आहे. यापुढे होणारा सामना शिवसाई वडवली विरुद्ध गावदेवी रायडर्स या दोन सामन्या दरम्यान होईल, याची नोंद घ्यायची आहे.
पाच मिनिटं सामना संपायला आहे, याची नोंद दोन्ही संघाने घ्यायची आहे. शिवसाई वडवली समीर नागदी, समीर नागदी शिवसाई वडवली. सामना संपायला साहेब चार मिनिटं आहे, याची नोंद घ्यायची आपण.
म्हणूनच टाकतोय बाय ना.
नाना लक्ष्मण बिराडी यासकडून सुद्धा आमच्या मंडळात रोख रक्कम दोनशे रुपयाचे पारितोषिक आलेले आहे.
टाइम नाही घालला पाहिजे, टचर घ्यायला पाहिजे आता.
धन्यवाद साहेब.
टचर घ्यायला पाहिजे रे.
या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन संदीप लक्ष्मण चालके यांना सन्मानित करतो आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष विजयजी कांबळे साहेब, मी यांना विनंती करतोय.
हे ना फोटो घेतला निघतो ना.
संदीप चालके साहेब, आपण छोटासा मान सन्मान आमचा गावदेवी रायडर्स या संघाकडून स्वीकारायचा आहे. धन्यवाद साहेब, आपण इथे उपस्थित झालात. त्याचप्रमाणे मुकेश पेरवे गावदेवी क्रीडा मंडळ वडवली याचे माजी अध्यक्ष आपण सुद्धा धन्यवाद. आपण आपला अमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल आम्ही तुमचे सहर्ष ऋणी आहोत. त्याचप्रमाणे मुकेशजी पेरवे साहेब, आपण सुद्धा यायचं इथे व्यासपीठावरती यायचं आहे समोर. त्याचप्रमाणे राकेशजी चौरकर साहेब, आपण सुद्धा व्यासपीठावरती यायचं आहे. चंद्रकांतजी कांबळे साहेब, आपण सुद्धा व्यासपीठावरती यायचं आहे. यजमान संघाने आपली भाषण व्यवस्था केली आहे. राकेशजी चौरकर साहेब, आपण व्यासपीठावरती यायचं, स्थान बनवायचं. त्याचप्रमाणे या ठिकाणी मेंदडून आलेले आमचे प्रमुख पाहुणे सत्कार मूर्ती लहू लक्ष्मण पाटील मेंदडीकोण यांना सन्मानित करतील आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय विजयजी कांबळे साहेब. मी यांना विनंती करतो की आपण सन्मान करायचा आहे पाटील साहेबांचा. त्याचप्रमाणे धोंडू पाड्या बिराडी आपण सुद्धा व्यासपीठावरती यायचं आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन चंद्रकांतजी कांबळे कांबळे साहेब आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालात त्यावर तुमचं सहर्ष स्वागत व उभे आहोत.
आणि तिकडं मॅच काढले ना, अं, हा नऊची लेट काढली नाही तीन मिनिटात.
त्यांना सन्मानित करतील आमच्या मंडळाचे हितेश बिराडे यांना मी विनंती करतोय की चंद्रकांत कांबळे साहेब यांना सन्मानित करायचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन दत्तू दत्तू साहेब नागती यांना सुद्धा सन्मानित करायचं आहे. मी सन्मानित करतोय, सन्मानित करतील त्यांना विजयजी कांबळे साहेब. मी आपल्याला विनंती करतो की त्यांना सन्मानित करायचं आहे.
तसेच आमच्या विनंतीस मान देऊन आलेले खंडोसर कंपनीचे खोटे मालक सुधाकरजी खंडोसकर साहेब यांना शाल, श्रीफल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतील विजेश कांबळे. सुधाकरजी खंडोसकर साहेब यांना शाल, श्रीफल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत आहेत विजेश कांबळे आणि.